माननीय नामदार केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये यांचं स्वागत व्हायला पाहिजे. नागपूरचा सुपुत्र असं यांचं देशामध्ये नावलौकिक, गडकरी नव्हे तर रोडकरी म्हणून ज्यांचं संपूर्ण देशामध्ये नावलौकिक आहे, अशा प्रकारचे नामदार केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब, आपलं सूर्योदय प्रतिष्ठानच्या वतीने खूप खूप स्वागत.
या ऑपरेशन करणाऱ्या मंडळींचं स्वागत होत आहे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये. सोबतच मी चष्मे वाटपाकरता रामचंद्र गाणारजी, रामचंद्रजी गाणार, अशोकजी कोरमाडे.
होळे, मंचावर उपस्थित सर्व प्रमुख मार्गदर्शक मंडळी आणि उपस्थित बांधवांनो आणि बहिणींनो, प्रतिष्ठानच्या वतीने विविध सेवा कार्याच्या दृष्टीने चष्मे वाटपापासून अनेक प्रकारच्या सेवा कार्यक्रमाचं आज आयोजन केलेलं आहे. या आयोजनाबद्दल मी सर्वप्रथम सुधाकर कोहळे यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मनसा सततम स्मरणीयम, वचसा सततम वदनीयम, लोकहितम मम करणीयम. या समाजातले जे दलित आहे, पीडित आहे, शोषित आहेत, ज्यांच्या अंगावर कपडा नाही आहे, ज्यांना खायला अन्न नाही आहे, ज्यांना राहायला घर नाही आहे, त्या दरिद्र नारायणाची सेवा करणं हाच खरा धर्म आहे, असं पंडित दीनदयाल उपाध्यायांनी त्यांच्या सामाजिक आर्थिक चिंतनात अंत्योदयाच्या रूपाने सांगितलं आहे. आपल्या महाराष्ट्रामधले थोर संत तुकाराम महाराज यांनी सांगितलं आहे की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. मला अतिशय आनंद आहे की आज सूर्योदय लोकसेवा प्रतिष्ठानच्या वतीने गोरगरीब जनतेची सेवा करण्याकरता आज या मेळाव्याचं आयोजन झालेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून नागपूरमध्ये या सेवेचं काम मोठ्या प्रमाणावर करण्याचा आम्ही सगळे मिळून प्रयत्न करतो आहोत. गरीब लोकांचे डोळे तपासले गेले पाहिजे, या ठिकाणी आदरणीय डॉक्टर विकास महात्मे पद्मश्री पुरस्कार प्राप्त उपस्थित आहेत. आपण अनेक लोकांचे कॅटरॅक्टचे ऑपरेशन त्यांच्या हॉस्पिटलमध्ये, अन्य हॉस्पिटलमध्ये केली आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की आपण नागपूरला कॅटरॅक्ट मुक्त करण्याचा संकल्प केला पाहिजे. नागपूरमध्ये एकही गरीब माणूस असा असता कामा नये की ज्याला कॅटरॅक्ट आहे. आपण नऊशे पेक्षा जास्त अपंगांना, दिव्यांगांना आपण पाय लावून दिले. मी स्वतः पन्नास हजारापेक्षा जास्त हार्टचे ऑपरेशन मोफत करून दिले. अनेक लोकांना कानाने ऐकू येत नाही, त्याच्या मशीन लावल्या. कोविडच्या काळामध्ये पाचशे व्हेंटिलेटर आपण विविध हॉस्पिटलमध्ये दिले. जवळपास शंभर कोटी रुपयाचं साहित्य त्या काळात वाटलं. रेमडेसिवीर तयार केलं, फंगसचे औषधं तयार केले आणि आता तर कमाल टॉकीज चौकामध्ये तीन मजली बिल्डिंगचं काम आता पूर्ण झालेलं आहे आणि आपण तिथे M R I, C T scan.
Saksham Bharat T V को अगर आपने सब्सक्राइब नहीं किया है तो अभी तुरंत आप सब्सक्राइब कर बेल आइकॉन को ऑन करें ताकि हम बने रहे हमेशा आपके साथ. धन्यवाद.